नमस्कार, समर स्पेशल या सिरीजमध्ये आज मी तुम्हाला बुंदी रायत्याची रेसिपी दाखवत आहे. चला तर मग बघूयात. येथे मी अर्धी वाटी ताक बुंदी भिजवण्यासाठी घेतली आहे. ताक जर नको असेल तर तुम्ही एक वाटी गरम पाणी घेतलं तरी चालेल. इथे मी अर्धी वाटी बुंदी घातली आहे आणि ही बुंदी घरी बनवलेली होती. तुम्ही मार्केटमधून विकत जर बुंदी आणणार असाल तर ते आधी खाऊन बघा, कारण काही वेळा बुंदीला मीठ लावलेला असतो आणि आपण नंतर रायत्यामध्ये थोडंसं मीठ घालतो, त्यामुळे बुंदी रायता खारट लागण्याची शक्यता असते. इथे मी अर्धी वाटी दही घेतलेली आहे. हे दही आपण फेटून घेऊयात. दही फेटल्यामुळे काय होईल की त्याच्यातील लम्स निघून जातील आणि अशी फेटलेली दही आपल्याला रायत्याला चांगली लागते. हे दोन ते तीन मिनटं फेटल्यानंतर एकदम दही आपली सॉफ्ट होईल, त्याला असा छानसा टेक्स्चर येईल. हे बघा, आपली दही इथे फेटून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी मसाले ॲड करणार आहे. सर्वात आधी मी इथे जिरेपूड टाकत आहे. हे जिरेपूड मी थोडेसे जिरे भाजून घेऊन मिक्सरला बारीक केलेले होते. आता त्याच्यानंतर मी मीठ टाकणार आहे. अर्धा चमचा मीठ इथे मी घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी ब्लॅक सॉल्ट म्हणजे काळा मीठ मी इथे थोडंसं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्यामुळे ह्याला जरा वेगळा वेगळी चव येते. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. हे सर्व मसाले दहीमध्ये छानसं मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये ताकामध्ये जो आपण बुंदी मिसळला मिक्स करून ठेवला होता तो ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे बुंदी टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं मिक्स केल्यानंतर जो मसाला आहे तो सगळा बुंदीला लागेल. इथे मी थोडंसं साखर टाकते, हा ऑप्शनल आहे. साखरामुळे थोडंसं आंबट आणि गोड बुंदी रायता छान लागतो. इथे रायता तयार झाल्यानंतर सर्व करायच्या आधी वरून थोडंसं जिरेपूड, लाल तिखट आणि कोथिंबीर टाकूयात. दिसताना तो छान दिसेल. आता वरून मी थोडीशी बुंदी देखील टाकणार आहे, त्यामुळे खाताना तो आपल्याला क्रंच लागेल. हा रायता आपण फ्रीजमध्ये पाच ते दहा मिनटं ठेवूयात, कारण रायता नेहमी जेवायला बसायच्या आधी बनवायचा आहे आणि तो नक्की पाच मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे थंड रायता खाताना चांगला लागतो. समर स्पे स्पेशल या सिरीजमध्ये तुम मी तुम्हाला नवनवीन अशा रायते, कोशिंबीर आणि शीतपेय दाखवणार आहे. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि माझे सर्व नवीन रेसिपी तुम्हाला फ्रीमध्ये पाहता येतील. Thank you, enjoy.